नमस्कार मंडळी, सर्व शेतकरी बंधूंचं शासन निर्णय या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रो, राज्यातील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान निधी योजनेचा 19वा हप्ता फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता आहे. PM किसान या योजनेमध्ये वार्षिक 6,000 रुपयांची मदत 4 महिन्यांच्या टप्प्याने 3 हप्त्यांमध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील 19वा हप्ता डिसेंबर 2024 ते मार्च 2025 असा हा कालावधी आहे. केंद्राकडून या हप्त्याची रक्कम 24 फेब्रुवारीच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाऊ शकते. त्यासाठी बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा होत आहे. तेथेच 19व्या हप्त्याचे वाटप होऊ शकते, असे कृषी आयुक्तालयातील सूत्रांचे म्हणणे आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयात त्याबाबत नियोजन चालू असल्याचे काही सूत्रांनी सांगितले आहे. केंद्राने देशातील शेतकऱ्यांना PM किसानचा 18व्या हप्ता वाशिममधील शेतकरी मेळाव्यातून 5 ऑक्टोबर 2024 रोजी दिला होता. त्यावेळी 20,000 कोटी रुपये सर्व राज्यामधील 9 कोटी 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले गेले होते. त्यापैकी 1,889 कोटी रुपये महाराष्ट्रातील 91,35,000 शेतकऱ्यांना मिळाले होते. PM किसानचा लाभ मिळण्यासाठी केंद्राने यंदा eKYC अद्ययावत तसंच भूमी अभिलेख व आधार संलग्न बँक खाते अशा 3 अटी सक्तीच्या केल्या आहेत. या अटींची पूर्तता होण्यासाठी राज्य शासनाने अनेक वेळा मोहिमा राबवलेल्या आहेत. त्यानुसार योजनेत नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या आता 96,99,000 आहे. परंतु बरेचसे शेतकरी म्हणजे जवळपास 4 लाख शेतकरी या अटींमध्ये बसत नसल्याचे दिसून आलेले आहे. दरम्यान केंद्र शासनाने आतापर्यंत या योजनेतील देशातील 11 कोटी शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट लाभ हस्तांतराद्वारे म्हणजेच DBTद्वारे वाटलेली आहे. मध्यस्थ व दलालांचा हस्तक्षेप नसलेली ही सध्याची एकमेव योजना केंद्रात आणि राज्यात राबवली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं जर eKYC केलेलं नसेल तर eKYC करून घ्यायचं आहे आणि आधार संलग्न आपलं बँक खातं करून घ्यायचं आहे. म्हणजे त्यांनासुद्धा हा 19वा हप्ता जो आहे तो डायरेक्ट त्यांच्या खात्यावरती मिळू शकतो. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांशी हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे ते सुद्धा eKYC करून घेतील आणि PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ घेतील. तसंच आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.